जय गणपती गजानन महाराजा. तुझी आपली सालाबाद प्रमाणे वेडीवाकडी सेवा चाकरी केलेली आहे, केलेली सेवा मान्य करून घे. सगळे काय मुंबईसून चाकरमान इले त्यांका दरवर्षी अशीच येऊची बुद्धी कर. गणपती बाप्पा फवारणी शाबाश शाबाश, जोरदार वा वा. फवारणी ताल सोडू नको, ताल सोडू नको, बरोबर. नाचा घ्यायचा ता नाही कसे पुष्पा तू चल, तू नाचा.
डान्सर पाठवले बाप्पा, हे हे वराडती ती.
हे तुझे कायमच वराडत.
जोरात.
मोबाईल ठेवतो.
हाय बघ, बोलू नको काय.
मला माझा नाही एवढं.
मोरया.
बघा बघा सगळी मंडळी बसली आहे, नाचत गाचत चाललात.
हा बजाव बजाव.
मी गाड्यावरती काय.
गणपती बाप्पा मोरया.
तर मंडळी मोठे गणपती होते ते अगोदर नेऊन ठेवला कारण जड असतात आणि बाकीचे छोटे गणपती आहेत ते आता वाजत गाजत आणतात.
जोर कर, शाबास शाबास. नाचाक यायचा ता नाही कसे पुष्पा तू चल, तू नाचाक.
डान्सर पाठवले बाप्पा, हे वराडती ती.
हे तुझे कायमच वराडत. गणपती बाप्पा पवारनी शाबास शाबास, जोर कर, वा वा. पवारनी ताल सोडू नको, ताल सोडू नको, बरोबर आहे. ताल अजिबात सोडू नको, वा वा. स्टेप बदलणारी ही दोघा जण, स्टेप बदलणारी ही दोघा जण. तकडे परत, तकडे परत. हा पुष्पा पुष्पा नाच गो एक एक. अरे वाईट नाचा काय या? पहिली पहिली असा आई आता घे की
ए तू नाचत तर नाही, हय मगाशी ऍक्टिंग केलं फक्त. मग चल दे पिशी दे माझ्याकडे, जा जा जा.
ते वराडतं तेव्हा
अरे जा जा तू जा जा ना, पिशी दे माझ्याकडे. हा जा, हा चल. अरे ए असं काय?
अरे एक लावू. हा जाऊन दे, जाऊन दे. कोण रे रडता?
थांब थांब. ए हा परत परत जोरात.
मोबाईल ठेवतो.
हय बघ, बोलू नको काय.
थांब,
हा थांब ना लेजी. अरे थांब ना आता जरा.
वाईट लय जिम दी, एक एक लय जिम दी, मग देताय तुका लगेच. धर.
एखादी एखादी एखादी.
अरे अशीच ना, थांब घे, हे हातात पकड. हा नाच तू कसं नाच, पुढे मारू तो डोकं.
मारली धर तू वाजव. हा पुढे येऊ नको, येत ना आता.
आता एकीकडे आरतीची सुरुवात चालू आहे. हे बघा बाबू काका मुंबटतोय आणि आता आरती सोबतच आता ही माळ लावणार आहे फटाक्यांची.
सागर मंथन केले रामाची अवचित हरहर सापडले केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शंकरा. आरती ओवाळू गौरा. जय देव जय देव. सुंदर मदारी पंचानन मोहन मुकुट कोटीचे वीर वाचे उच्चार. लाल विराजे गौरी हर को आपलिए गुण लड्डू साई सुरवर को जाए लागत ऊपर को. जय देव जय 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 जी गणराज विद्या सुखदाता धन्य तुम्हारो दर्शन श्री राम नरवता. जय देव जय देव. अष्टौ सिद्धिदाता संकट को वैरी विघ्न विनाशक मंगल मूरत अधिकारी कोटी सूरज प्रकाश ऐसी शबतेरी गंडस्तन पदमस्तक शोभे शनिवारी. जय देव जय देव जय जय जी गणराज विद्या सुखदाता धन्य तुम्हारो दर्शन मे राम नरवता. जय देव जय देव. भाव भगत से कोई शरणांगतावे संपद समयी भरपूर पावे. ऐसे तुम महाराज मोको अति भावे गोसावी नंदन नितिन गुण गावे. जय देव जय देव जय जय जी गणराज विद्या सुखदाता धन्य तुम्हारो दर्शन दे राम नरवता. जय देव जय देव. दुर्गे दुर्गट भारी संसारी.
मोरया. जय गणपती गजानन महाराजा. तुझी आपली सालाबाद प्रमाणे वेडीवाकडी सेवा चाकरी केलेली आहे, ती केलेली सेवा मान्य करून घे, सगळ्यांका सुखी ठेव. जी काय शेतीवाडी उद्योगधंदा त्याच्या चांगल्या प्रकारे जी काय मुंबईसून चाकरमान इले त्यांका दरवर्षी अशीच येऊची बुद्धी कर. जी काय मुंबईत नोकरी ती काय चांगल्या प्रकारे यश बरकत दे, सगळ्यांका सुखी ठेव. काय चूक झाले असतील ते पायाखाली घाल आणि अशीच सेवा चाकरी करून घे. मंगल मूर्ती गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. अरे बघा आपता बाप्पा आपले चालले. चल तकडे लाईट नाही आशा.
होयच घेऊचा.
हे बाई बघ, हेच बघ.
हे हळू.
गणपती बाप्पा खाली बुडव बुडव बुडव. दहीहंडी चालली आहे, दहीहंडी. मी वर मी वर चढतलोय. हे! जावा वर, एकान एकान एकान. मी कॅमेरा मग. हे धर, चढ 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 चढ. अरे चढ. ये यो यो पाडवतलो सगळ्यांका, यो पाडवतलो पाडवतलो यो.
वा पम्या वा.
तो मिळालो सांगलाय का तो पाडवतलो, तो मला साड पाडवतलो माझ काय तो कोसळून घातले. ए, चालेल, चालेल. चढ, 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 पाहिजे माझ्या. हा चढ. ए सावकाश सावकाश, ए उठा नको, ए उठा नको. काय रे?
अरे पेवतात बघा काय. आणि यंदाच्या गणपतीत पप्पा पण आलेले आहेत बऱ्याच वर्षांनी. मग कसं वाटलं विसर्जन पप्पा?
हा, बरं वाटलं.
मग आता पुढच्या वर्षी पण येणार सुट्टी काढून?
येणार येणार.
नाही, पुढच्या वर्षी तुम्ही रिटायर.
नाही, आता पुढच्या रिटायर रिटायर आहे.
काय म्हणताय पूनम मॅडम?
हे बघ उंदीर, पाण्यात नाही गेली तरी मला उंदीर मिळाले बघ.
वा, ना आता घराकडे ठेवणार ते दुसऱ्या उंदरांबरोबर.
ए नाना हिरो दिसत. हा एका सांगताय ते नाना हिरो दिसता.
<laughs>
जरा पोटबीट कमी झाला. हो
नानाक सांगा आता पुढच्या वर्षापासून ये.
येताला ना पुढच्या वर्षी. हा येणार थांब ता नको.
काय घेऊन येलो इथं?
ग ए गट्ट्याचं पाकिट घेऊन आले.
अरे वा, मग फोडणार नाही, फोड फोडलंच नाही ते.
नाही ते वाटरांका लावची होता.
हा वा, नंदन पाणी येत होतं अरे म्हणजे उद्या सुट्टी मध्ये नाही नाही उद्या सुट्टी कन्फर्म आहे, मी सांगते बरं.
मग नाही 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 नाही
तर मित्रांनो अशा प्रकारे विसर्जन झालेलं आहे आणि आता प्रसादाची तयारी चालू आहे. त्याचबरोबर आपली सगळी पोरं आहेत ती सगळी पाण्यात खेळत आहेत आणि आधी प्रसादाची तयारी काय आहे ती बघूया. हे बघा आबा बिबा सगळे प्रसादीच्या ह्याच्यातच. आबा म्हैसो दादा पण हा, पण तो दिसत नाही काळोखात. हा वा, पाटील पण. <laughs> यंदा मोदकांची पाकिटं जास्ती आहेत ना हो. ही सगळी प्रसाद बनवणारी कंपनी आहे. आप्पा पण, आप्पा काय हा तुझ्याकडे सफरचंद दिलेला प्रसादीचं काम म्हणजे महत्वाचं काम तुझ्याकडे आहे.
हे बघा प्रसादी वाटूच्या अगोदर खाणारी मंडळी.
आणि अशा प्रकारे प्रसाद पण वाटायला सुरुवात झाली आहे. सर्वजण रांगेतून प्रसाद घेत आहेत. रांग बघा अशी आहे ती, रांगेतून प्रसाद घ्यावे असा अशी अनाउन्समेंट झाली.
मागाल या नको.
आलेल्या मंडळींनी प्रसादीत हात घालू नये. नाचान दमणाऱ्यांका एक एक सफरचंद द्यावा. ते वाटून टाक ना, घेऊन काय एवढं कावा भाऊजी प्रसादी. हा
ए बाबा एका जास्ती दे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपलं यंदाचंच म्हणजे दोन हजार चोवीसचं गणपती विसर्जन झालेलं आहे. गेले अकरा दिवस कसे गेले कळलंच नाही आणि आता बाप्पा आपल्या घरी पण गेला आहे आणि त्याप्रमाणे आता उद्या सर्व चाकरमानी पण आपापल्या घरी जातील आणि पुन्हा ही मजा अनुभवण्यासाठी एक वर्ष वाट पाहावी लागेल. आणि यंदाचे हे विसर्जन तुम्हाला कसं वाटलं खाली कमेंट करून सांगा. यंदा थोडं वेगळं होतं, ढोल ताशा लेझिम सर्वच होतं, त्यामुळे माझ्या मुलांनी खूप मजा केलेली आहे. हीच मजा पुढच्या वर्षी अनुभवायची असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा जर अजूनही केलं नसेल तर. तर अशा प्रकारे आपला गणपतीचा हा सीझन इथेच संपलेला आहे. आता उद्यापासून आपले वेगळेच गजालींचे मजा मस्तीचे व्हिडिओ येतील. तर चला भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.
भरपूर झालो प्रसाद खाऊन.
मग आता गणपती आता पुढच्या वर्षी येणार.
आता पुढच्या वर्षी, ह्या वर्षी प्रसाद मोदक लाडू करंजा खाऊन गेला.
तू गेला म्हणजे करंजाला जू कोणी खाल्यान कोणी गणपती की तुम्ही?
गणपती झाले.
हे बघा, हे आता वाचपी चाललेले आहेत, वाचप्यांचं काम संपलेला. ए या दिल्या ना तुमची दक्षिणा.
अरे वाचपी राहुले बाजू आता आमका.
हा हे असाच हा. तर अशा प्रकारे गणपती उत्सव आपला झालेलो हा. होय ना पाटील? तर अशा प्रकारे गणपती विसर्जन झालेला आणि उसळपाव खाऊची मजा संपली. तर अकरा दिवस आम्ही उसळपाव भरपेट खालेलो हा आणि गणपतींका मोदक वगैरे भरपूर खाऊ घातलेला. तर अशा प्रकारे इथेच थांबूया, पुन्हा भेटूया आपल्या विनून सांगितल्यानंच असताना. तर गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.